नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bombay high court म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये शिपाई या पदासाठी वॅकन्सी आलेली आहे. तर पदाविषयी संपूर्ण माहितीसाठी आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की फॉर्म आपल्याला कशा पद्धतीने भरायचा आहे, हा ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरताना कोणत्या अशा चुका ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत, या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सगळ्यात आधी तुम्हाला बघा हायकोर्ट ऑफ बॉम्बे यांच्या वेबसाईटवर जायचंय. वेबसाईट पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथं पण आपण ही वेबसाईट पोस्ट करू. बघा इथं आहे डिटेल ॲडव्हर्टाईज, म्हणजे तुम्ही ती जाहिरात डाउनलोड करू शकतात किंवा अप्लाय ऑनलाईन, तर इथं आपण क्लिक करायचंय अप्लाय ऑनलाईन. याच्यामध्ये जास्त काही प्रॉब्लेम नाही, एकदम सिंपल सोपा असा फॉर्म आहे, फक्त एकच पेजचा प्रॉपर फॉर्म आहे. फक्त पेमेंटचा थोडासा इश्यू आहे, पेमेंट कसं करायचं तर ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. बघा इथं होम आहे, इथं रजिस्ट्रेशन आहे, फाइंड your registration ID आहे आणि प्रिंट ॲप्लिकेशन आहे. तरी आपल्याला असे चार सेक्शन जे आहेत तर ते बघायला मिळतात. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की Infinity Spardha Pariksha Academy या नावाने आपलं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या यूट्यूब चॅनलवर सगळ्यात आधी तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत राहतील, अभ्यासाविषयीची माहिती, कॉन्टेंट तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. विविध प्रश्नांचा सराव करून घेण्यासाठी आपण पोस्टमध्ये प्रश्न टाकत असतो, त्यांचा देखील तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब केलं पाहिजे. पुढे बघा, जेव्हा तुम्ही इथं क्लिक केलं बघा रजिस्ट्रेशनवर, तर रजिस्ट्रेशनवर केल्यावर तुम्हाला असं online application for the post of peon, तर याच्यासाठी हे ओपन होऊन जातं. सगळ्यात आधी बघा डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरात कधी आली, ती आली 18 फेब्रुवारीला, 18 फेब्रुवारीला. पोस्ट आहे पिऊन, ऑलरेडी सिलेक्टेड आहे. पुढे नेममध्ये श्री, श्रीमती, MS असे हे तीनच ऑप्शन दिलेले आहेत त्यांनी. बघा इथं फर्स्ट नेम, तुमचं पहिलं नाव, मिडल नाव आणि लास्ट नाव, हे शक्यतो जे दहावीच्या याच्यावर असताना तेच टाकायचंय तुम्हाला. पुढे तुमचा पोस्टल ॲड्रेस, हा पोस्टल ॲड्रेस शक्यतो जो आधार कार्डवर जो ॲड्रेस असतो ना तो टाकायचा, आधार कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो टाकायचा. पुढे डिस्ट्रिक्ट ऑफ पोस्टल ॲड्रेस म्हणजे तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे. पुढे आधार कार्ड नंबर, हा काही कंपल्सरी नाही आहे, पण शक्यतो तुम्ही आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. पुढे इथं पिनकोड आहे, तुमच्या गावाचा जो काही पिनकोड असेल तर तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. पुढे ईमेल ID टाकताना विशेष अशी काळजी घ्यायची. फॉर एक्झाम्पल एखाद्याचा ईमेल ID असतो xyz1990@gmail.com, असा जर त्याचा ईमेल ID असेल तर त्यांनी कसं टाकायचं बघा, xyz1990 @ already आहे आणि इथं लिहायचं जीमेल, .com अशा पद्धतीने त्यांनी लिहायचं. हे @ टाकायचं नाही, @ इथं ऑलरेडी आहे, याची काळजी घ्यायची. मोबाईल नंबर व्यवस्थित टाका. पुढे हे फोन याची काही गरज नाही, हे STD code याची काही गरज नाही. जेंडर इथून सिलेक्ट करा. पुढे इथं नॅशनॅलिटी तुम्हाला जे आहे तर ते सिलेक्ट करावे लागणार आहे. पुढे रिलीजन, कॅटेगरी, कास्ट. बघा इथं रिलीजन, कॅटेगरी आणि कास्ट असे तीन ऑप्शन तुम्हाला जे आहेत तर ते टाकू शकता. पुढे डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची, तर दिवस, मंथ आणि इयर दिलेला आहे. ऑटोमॅटिक तुमचं त्या डेटला काय एज आहे तर ते ऑटोमॅटिक होऊन जातं, ते कॅल्क्युलेट करून घेतं. प्लेस ऑफ बर्थ, तुमचं जन्म ठिकाण कोणतं आहे तर ते तिथं विचारलेलं आहे. पुढे मॅरिटल स्टेटस विचारलेलं आहे, अनमॅरिड आहेत, मॅरिड आहेत. मॅरिड असाल तर तुम्हाला ते आणखी काहीतरी विचारतं, जसं की नंबर ऑफ लिव्हिंग चाइल्ड म्हणजे हयात असलेले तुमचे किती मुलं आहेत. जर समजा 2 पेक्षा जास्त असतील तर ते शक्यतो तुम्हाला अलाउड जे आहे तर ते करत नाही. पुढे एज्युकेशन क्वालिफिकेशन, मग इथं तुम्ही काय लिहू शकता, सातवी, म्हणजे खूप सारे एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला इथं आहेत तर ते बघायला मिळतं. जसं की सातवी आहे, आठवी आहे, दहावी आहे, बारावी आहे, पदवी आहे. तर ते सगळ्यांविषयी माहिती तुम्हाला टाकायची. मेन करून सातवीची माहिती टाकायची, नसेल सातवीची आठवीची माहिती टाकली तरी चालणार आहे. पुढे is the candidate domicile of Maharashtra, इथं येसच करायचं, त्याच्याशिवाय अन्यथा ते भरू पण देत नाही. लँग्वेज नोन, इथं मराठी, हिंदी, इंग्रजी तिघांवर टिक करा. Does candidate work in any government department, कुठल्या शासकीय विभागात काम करत आहात का, तर ऑटोमॅटिक नो आहे. येस असेल तर त्याची ते माहिती तुम्हाला विचारते. <clears throat> पुढे एम्प्लॉई एक्सचेंजमध्ये आहेत का, नो. <clears throat> काही क्रिमिनल प्रोसिडिंग तुमच्या विरुद्ध आहे का, नो. तुम्ही क्रिमिनल कोर्टमध्ये म्हणजे फौजदारी न्यायालयात गुन्हे ठरलं, दोषी ठरले आहेत का, नो. त्याच्यानंतर डिपार्टमेंटची इन्क्वायरी तुमच्यावर बसले का याच्या आधी, तर ती नो. त्याच्यानंतर MPSC, UPSC आणि स्टेट सर्व्हिस कमिशनने तुम्हाला डिबार केले का एक्झाम देण्यापासून, येस किंवा नो, ही माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. पुढे <clears throat> हे महत्वाचं आहे बरं का, हे वेगळं आहे थोडंसं. Name and address of two respectable person who have issue character certificate to the candidate, म्हणजे इथून चारित्र्य प्रमाणपत्र घ्यायचं. इथून तुम्ही जे रिस्पेक्टेबल पर्सन्स आहेत, ॲक्च्युली ही जी प्रोसेस आहे ना ती म्हणजे आजच्या या काळात म्हणजे दुसऱ्याने आपल्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट देणं हे थोडं चुकीचं ठरतं. बघा ही प्रोसेस आहे ना इंग्रजांच्या काळापासून आहे. इंग्रज जेव्हा आले होते ना तर त्यांनी ही प्रोसेस सुरू केलेली होती की त्यांच्या काळात काय असायचं, कोणी क्रांतिकारक राहायचं ना तर त्याच्यासाठी ते काय करायचे, तो क्रांतिकारक आहे का नॉर्मल पर्सन आहे याच्यासाठी ते दोन रिस्पेक्टेबल लोक म्हणजे सावकार असेल, कोणीतरी इंग्रजांच्या मर्जीतला असेल तर त्यांच्याकडून खात्री करून घ्यायची. म्हणजे ही प्रोसेस ही तेव्हापासून चालू आली, अजूनही आहे. तर याची काही गरज नाही, कारण की काय होतं मुलांना लई लोक शोधायला लागतात, लोक घाबरतात कॅरेक्टर सर्टिफिकेट द्यायला. याच्यासाठी काय करू शकतात तुम्ही, शाळेचे प्राचार्य असतील किंवा कोणी सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा एखादा पक्ष व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून तुम्ही जे आहे तर हे काम जे आहे तर ते करून घेऊ शकतात. नगरसेवक असेल, काय असेल, रिस्पेक्टेबल जे पर्सन्स असतील तर त्यांच्याकडून हे भरून घ्या, किंवा साधारण व्यक्तींकडनं भरलं तरी ते चालणार आहे, ते काही एवढं विशेष काही नसतं ते. ओके, आता पुढचं लय महत्वाचं आहे. आतापर्यंत ठीक आहे, तुम्ही भरून टाकला. पेमेंटच्या बाबतीत आहे ना थोडासा इथं प्रॉब्लेम आहे. कसा प्रॉब्लेम आहे लक्षात घ्या. पहिले इथे काय करायचंय, applicants are asked to first pay application fee, इथं क्लिक करायचं आणि ते तुम्हाला परीक्षा शुल्क भरायला लावतं. आधी परीक्षा शुल्क भरायला लावतो. परीक्षा शुल्क भरल्यावर परीक्षा शुल्काचा वेगळा फॉर्म आहे परत, परीक्षा शुल्काचा वेगळा फॉर्म आहे परत, लक्षात घ्या. Select payee, enter payment details, verified payment details, complete payment and payment receipt. बघा एवढी मोठी प्रोसेस आहे. आता तुम्हाला काय वाटेल काही नसेल बा. Enter payment details, payment category, peon, first name, middle name, last name, address, pin code, mobile number, email ID, date of birth, Aadhaar card number. इथं वेगळा फॉर्म भरायचा आहे, हा फॉर्म भरायचा बरं का. पुढे आधार कार्ड नंबर टाकला, रजिस्ट्रेशन फी 50 आहे. Enter your detail, individual name, mobile number, date of birth, email ID, इथं टिक करायचं. इथं टिक केल्यानंतर पुन्हा हा कॅप्चा कोड तुम्हाला भरायला लावतो. इथं कॅप्चा कोड भरला, इथं नेक्स्ट तुम्ही केलं, नेक्स्ट जे आहे केल्यानंतर तुम्ही काय करायचं, तिकडे पेमेंट करायचं. त्याच्यानंतर ते तुम्हाला पेमेंटवर घेऊन जातं, पेमेंट करायचं. पेमेंट केल्यावर काय करायचं लक्षात घ्या, इथं फी डिटेल म्हणजे पुन्हा तुमच्या फॉर्मवर यायचं. फॉर्मवर आल्यानंतर इथं काय म्हटलेलं, फी डिटेल्स म्हणजे परीक्षा शुल्काची माहिती. बघा, payment gateway SBI collect, payment e payment, SBI collect reference number, जो तुम्ही तिथं पेमेंट करणार तर त्याचा एक नंबर जनरेट होतो, तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. पेमेंटची डेट, अमाऊंट हे टाकायचं आहे. कळालं का तुम्हाला? ते ऑटोमॅटिक कन्सिडर नाही करत की तुम्ही पेमेंट भरले. तुम्हाला पेमेंटसाठी वेगळी वेबसाईट आहे, तिथं पेमेंट करायचं. पेमेंट नंतर जो नंबर जनरेट होतो तो नंबर इथे टाकायचा आहे. पुढे फोटो तुम्हाला लावायचा आहे, लक्षात घ्या. फोटो कोणत्या फॉर्मॅटमध्ये असावा, JPEG आणि JPG. शक्यतो काहींचं PNG फॉर्ममध्ये राहतं, PNG form इथं चालणार नाही. पुढे सिग्नेचर पण तुमची त्याच फॉर्मॅटमध्ये जे आहे तर ते पाहिजे आहे. पुढे हा QR captcha code हा इथं टाकायचा, इथं डिक्लेरेशन राहतं I agree. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर ही संपूर्ण प्रोसेस होती फॉर्म भरण्यासंदर्भात. फॉर्म भरण्यासंदर्भात तुमच्या काय अडचणी असतील कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या आपल्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.